नमस्कार मित्रांनो, successful future begins या आपल्या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. मित्र हो, आपला समाज सुधारावा, समाजाची प्रगती व्हावी व सर्वांचा सर्वांगीण विकास व्हावा या हेतूने अनेक समाजसुधारकांनी आपले सर्वस्व पणाला लावत संपूर्ण जीवन केवळ आणि केवळ समाजकार्यातच घालवले. असे अनेक समाजसुधारक आपल्या देशामध्ये घडले. त्यातीलच एक अत्यंत महत्त्वपूर्ण आणि अग्रहाने घेतले जाणारे नाव ते म्हणजेच लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांचे. होय मित्रांनो, दलितांचा आक्रोश आपल्या लेखणीतून मांडणाऱ्या लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांचा जीवन प्रवास हा अत्यंत खडतर आणि संघर्षमय आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण यांच्याच जयंतीनिमित्त अतिशय सुंदर असं मराठी भाषण बघणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत नक्की बघा, कारण हा व्हिडिओ आपल्याला नक्कीच प्रेरणा देऊन जाईल. पोवाडा, कादंबरी, नाटके व आपल्या साहित्यातून समाज प्रबोधनासारखे महान कार्य करणाऱ्या लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांचा जन्म एक ऑगस्ट एकोणावीसशे वीस रोजी सांगली जिल्ह्यातील वाळवा तालुक्यातील वाटेगाव या गावी झाला. लहानपणापासूनच त्यांच्यावर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महात्मा फुले अशा दलितांची व्यथा मांडणाऱ्या समाजसुधारकांच्या क्रांतिकारी विचारांचा प्रभाव पडला होता. त्यामुळेच तर त्यांनी आपल्या लेखणीतून दलितांचा आक्रोश समाजापुढे मांडून समाज परिवर्तन घडवून आणले. त्यांनी अनेक पोवाडे, कादंबऱ्या, लेख, कथासंग्रह इत्यादी साहित्य लिहिले. केवळ आणि केवळ दीड दिवसाच्या शाळेतच अण्णाभाऊ लेखक बनले, हा आपल्याला खरा तर गौरवशाली इतिहास समजावा लागेल. त्यांनी शाळा का सोडली असावी याचं कारण म्हणजेच त्या काळी अण्णाभाऊ हे एका अस्पृश्य समाजात जन्माला आले होते. त्यामुळे तेथे होणाऱ्या जातीभेदांमुळे व असमान वागणुकीमुळे त्यांना शाळा सोडावी लागली. त्यांच्या वडिलांनी त्यांना खूप समजावलं, पण त्यांचा निर्णय ठाम असल्याकारण त्यांनी शेवटी शाळा सोडली, पण लेखक बनून समाजाला दाखवून दिले की व्यक्ती हा काय करू शकतो. त्यांनी समाजामध्ये राहिले, समाजाची वास्तुस्थिती त्यांनी सर्वप्रथम ओळखली आणि नंतर त्यांनी त्याचाच वस्तुपाठ घाल घातला आणि त्यावर आधारित, वास्तुस्थितीवर आधारित त्यांनी लेखन केले. असे होते अण्णाभाऊ साठे. त्यांनी आपल्या साहित्यातून समाजाला एक नवी दिशा प्राप्त करून दिली.
ते म्हणतात, नैराश्य हे तलवारीवर साठते आणि ते एकदा झटकले तर ती तलवार पुन्हा धारदार बनते. म्हणजेच त्यांच्या म्हणण्याचे तात्पर्य असे, आपण आपल्या जीवनामध्ये नेहमी संघर्षाला तत्पर राहिले पाहिजे आणि त्याचा ताट मानेने सामना केला पाहिजे. संघर्ष हा प्रत्येकाच्याच जीवनात असतो, म्हणून आपण त्याचा स्वीकार केलाच पाहिजे. जेव्हा महाराष्ट्रामध्ये संयुक्त राष्ट्र चळवळ अस्तित्वात आली होती, त्या चळवळीमध्ये सुद्धा अण्णाभाऊंनी लोकांना या चळवळीत सामील होण्याचे आवाहन केले. भारत पंधरा ऑगस्ट एकोणावीसशे सत्तेचाळीस रोजी स्वतंत्र झाला, पण येथे असणारे उच्चवर्णीयांचे वर्चस्व त्यांना मान्य नव्हते. या विरोधातही त्यांनी जबरदस्त आवाज उठवला. ते म्हणत, ये आझादी झुटी है क्योंकि देश की जनता भूखी है, असे म्हणत त्यांनी आपल्या बुलंद गर्जनेने संपूर्ण महाराष्ट्रात समाजक्रांती घडवून आणली. अण्णाभाऊ साठे हे जेव्हा रशियात गेले, त्यावर आधारित त्यांनी माझा रशियाचा प्रवास हे आत्मचरित्र सुद्धा लिहिले. तेथे जाऊन अण्णाभाऊ म्हणाले, मी महाराष्ट्राच्या भूमीतून आलोय, मी शिवरायांच्या भूमीतून आलोय व त्यांनी शिवरायांचा पोवाडा देखील तेथे गाऊन शिवराय व महाराष्ट्राचे नाव हे जगात लौकिक केले. असे होते अण्णाभाऊ साठे. ते म्हणायचे, पृथ्वी ही शेषनागाच्या मस्तकावर तरलेली नसून ती दलित, कामगार आणि उपेक्षितांच्या तळहातावर तरलेली आहे. अशा क्रांतिकारी विचारांनी त्यांनी दलित व कामगारांचे महत्त्व समाजापुढे मांडले. त्यांच्या व्यथा त्यांनी आपल्या लेखणीतून समाजाला दाखवून दिल्या. कामगारांचे महत्त्व काय आहे, शेतकऱ्याचे महत्त्व काय आहे हे त्यांनी ओळखले आणि तेच त्यावरच आधारित त्यांनी पुढे लेखन केले. अशा या क्रांतिकारी समाजसुधारकांनी आपले संपूर्ण जीवन केवळ आणि केवळ समाजसेवेतच घालवले आणि समाज प्रबोधनाची क्रांती घडवून आपल्या पुढे आदर्श प्रस्थापित केला. अशा या महामानवास मी कोटी कोटी नमन करतो आणि एवढे बोलून माझे दोन शब्द संपवतो. धन्यवाद. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.